हस्ते आखाड्यावरती कुस्तीला सुरुवात झाली. सलामी दिली आणि पंचाची नियुक्ती करा. कुस्ती चालू होते. जरा दोन मिनिटं पाहुणे स्थानपन्न झाल्यानंतर कुस्तीला सुरुवात होईल.
आणि एक जबरदस्त कुस्ती आखाड्यावरती लागते. कुस्तीतला बकासो निखिल माने, भोसले शाळेचा चॉकलेटी लांगेचा शहाजीनाना पवार यांचा पट्टा, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील धकटवाडीचं पोरगा आणि त्याच्या विरोधात लढतोय याच निमगावच्या मातीतला भूमिपुत्र विराज पवार. गोरख पवार आणि दादा पवारच्या मुशीमध्ये तयार झालेला विराजनं पकड मजबूत केलेला, हाताची सांड काढण्याचा प्रयत्न विराजचा. ही कुस्ती साताराच्या मातीमध्ये वरकुटे मल्लवड्याला पार पडलेल्या
काय होत
आणि आता पुन्हा सोलापूर जिल्हा
कुस्ती बघण्यासारखी लागलेली आहे. निखिल मानेचा कब्जा घेतलेला आहे विराजने. एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती लागलेली आहे. दिसाय लहान आहे पण कीर्तीला फार मान आहे.
फुकटचे येड्या
पंधराशे रुपये इनामातली सात नंबर कुस्ती आखाड्यावरती चालू होते. आपा हातवरती कर खोडूच आणि स्वप्नील खंडागळे कुस्तीला सुरुवात. शबास. निखिल खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. गेसा मारण्याचा प्रयत्न चालू आहे विराजचा. बोला. कुस्ती लागते अविनाश हातवरती कर खोडूचा अविनाश लोखंडे आणि समाधान तरंगे. दीड हजार रुपये इनाम. कुस्तीला सुरुवात. अविनाश लोखंडे, बिजली मल्ल ज्ञानदेव लोखंडे यांचा चिरंजीव. कुस्ती चालू झाली. अजय नगरे खोडोस आणि सूरज गरांडे पिंपरी अशी कुस्ती लागलेली आहे. दीड हजार रुपये इनाम.
निखिल आणि विराजच्या कुस्तीला पंच म्हणून एकेकाळचे सुप्रसिद्ध बलवान प्रताप मगर त्या कुस्तीला सरपंच म्हणून लाभलेले आहेत.
निखिल खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. किल्ली तोडून पवारने कब्जा घेतलेला आहे. अनिकेत मगर निमगाव आणि संकेत खोडूचा कुस्तीला सुरुवात.
कुणातर्फे?
पुन्हा जोडलेली कुस्ती विराज सिंग यांच्यातर्फे कुस्ती लागली. दत्तनानांच्या तर्फे कुस्तीला सुरुवात झालेली आहे. अशा कुस्त्या भव्य आणि दिव्य असं मैदान. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते, लाल मातीत रंगलेले होते.
आणि वीरेंद्रांना वाघमारे, ॲडव्होकेट वीरेंद्रांना वाघमारे मैदानवरती आलेले आहेत. दादा पवार वस्ताद त्यांना मैदानवरती घेऊन आलेले आहेत. स्वारी भरलेली आहे. एकेरी चढवण्याचा प्रयत्न आणि पंचाचा निर्णय अखेरचा. ओ आणि संपलेल्या कुस्तीत विराज विराज पवार विजय झाला. गोरख पवार वस्ताद यांचा पट्टा, दादा पवार वस्ताद यांचा पट्टा. निखिल मानेवरती विजय मिळवला. खरोखर अतिशय तगडी कुस्ती होती. चांगल्या पैलवानवरती चांगला विजय मिळवलेला आहे. आणि मैदानवरती ॲडव्होकेट वीरेंद्रांना वाघमारे लवकर.